राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पुणे गुलटेकडी तसेच मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज आवक वाढलेली आहे, बाजारभावामध्ये घसरण आहे. तर पाहूयात नेमकी काय परिस्थिती आहे. सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे एक हजार शंभर वाहनांमधून अंदाजे पंधरा हजार सहाशे क्विंटल नवीन लाल कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे जास्तीत जास्त आज नवीन कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याच्या भावामध्ये किलो मागे चार ते पाच रुपयांची घसरण पुन्हा एकदा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर मुंबई येथे आज एकशे ब्याऐंशी गाड्यांची आवक आली होती सकाळी आठ वाजेपर्यंत. मुंबई येथे आज आवक वाढलेली आहे. नवीन कांदा एक्स्ट्रा सुपर गोळा गरवी कांदा तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठ्या साईज कांदा दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदा दोन हजार पाचशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांद्याचे भाव दोन हजार तीनशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. नवीन कांदा गुजरात, मध्य प्रदेश येथील दोन हजार रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठा गोळा कांदा दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाफेडचा कांदा एक हजार पाचशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर पुणे गुलटेकडी ते आज सकाळी सात वाजेपर्यंत शंभरपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आलेली होती. सुपर क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते सकाळी सात वाजता विकले. तर नंबर एक प्रतीचे मोठे साईज कांदे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटी कांदे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम क्वालिटी कांदे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा गोल्डी दोन हजार दोनशे रुपयापर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.